नमस्कार मित्रांनो, लातूर रिअल इस्टेट सेलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पोद्दार शाळेजवळ रिंग रोडला छत्रपती चौकातून अगदी जवळ 25 बाय 63 1575 स्क्वेअर फूटचा 7 पाणी आणि लेआउट सँक्शन एरिया समर्थनगर पोद्दार शाळेच्या एकदम जवळ, रिंग रोडपासून अगदी जवळ. आता आपण रिंग रोड जवळ आलो आहोत. रिंग रोडपासून तुम्हाला लोकेशन दाखवून घेतो. या कमानीतून आपण मध्ये जायचं. सांगवी हायटेजपासून एकदम मध्ये, एकदम रिंग रोडपासून जवळ आहे. सांगवी हायटेजपासून एकदम जवळच आणि पोद्दार शाळेपासून 5 मिनिटाचं अंतर. मध्ये जाण्यासाठी 30 फुटाचा रोड, 40 फुटाचा रोड. या प्रॉपर्टीला तुम्हाला कोणती बँक लोन देऊ शकते. 7 पाणी आणि लेआउट सँक्शन आहे. लेआउट चालू झाल्यानंतर पहिलंच राईट 30 फुटाचा रोड आहे. पश्चिम दिशा येते. या लेआउटमध्ये आजूबाजूला घर झालेले आहेत. ग्रीन बेल्ट सोडलेला आहे. नाली नाली लाईटीची सोय आहे. 25 बाय 63 1575 स्क्वेअर फूट. आणि पोद्दार शाळा तुम्ही पाहू शकता, एकदम जवळ आहे पोद्दार शाळा. छत्रपती चौक 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. हा 30 फुटाचा रोड आहे. 60 फुटाचा रोड जो आहे, ह्या बिल्डिंगच्या बाजूला 60 फुटाचा रोड कनेक्टिव्हिटी आहे. हा असा 60 फुटाचा रोड गोविंदा बार जो आहे तिथून निघतो उत्तराधिकारी मठापाशी. हा 46 नंबर प्लॉट आपला. फ्रंटला 25 आहे आणि लांबी 63 आहे. हा 46 नंबर प्लॉट. प्लॉटवरती खुटे लावलेले आहेत. 7 पाणी आणि लेआउट सँक्शन आहे. ज्यांना कोणालाही प्रॉपर्टी पाहिजे असेल किंवा पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. आपल्याला जर आपल्या प्रॉपर्टी जाहिरात करायची असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाहीत. आपली शेती असो, प्लॉट असो किंवा इतर कोणते दुकान वगैरे असो, तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. पोद्दार शाळा तुम्ही पाहू शकता, रिंग रोडपासून अगदी जवळ आहे. या एरियामध्ये भरपूर अशाच एका नवीन व्हिडिओसोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.